मित्र हो, नमस्कार. पर्यावरणाचे सदिच्छा दूत दिलीप आणि डॉक्टर सौ पौर्णिमा कुलकर्णी या लेखाचं वाचन मी आपल्यासाठी करतोय. लेखक विश्वास देशपांडे, वाचन दत्ता सरदेशमुख. पर्यावरणाचे सदिच्छा दूत दिलीप आणि डॉक्टर सौभाग्यवती पौर्णिमा कुलकर्णी. तुम्हाला का जगायचंय हे जर कळलं तर कसं जगायचं या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळत जातं. आणि जीवनाचं हे ध्येय ज्याला कळलं तो आपलं जीवन समृद्ध तर करतोच, पण इतरांचंही जीवन समृद्ध करण्यासाठी हातभार लावतो. अशाच एका ऋषितुल्य दाम्पत्याचा परिचय आज आपल्याला करून द्यायचा ठरवला आहे. त्यांचं नाव आहे दिलीप कुलकर्णी आणि डॉक्टर सौभाग्यवती पौर्णिमा कुलकर्णी. सर्वच बाबतीत एकमेकांना अनुरूप आणि साथ देणारी ही जोडी. ते दोघंही पर्यावरणाचे सदिच्छा दूत आहेत असं म्हटलं तर अजिबात अतिशयोक्ती होणार नाही. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दिलीपदादा आणि पौर्णिमाताई. या दोघांची यूट्यूबवरची वेध या सदरात डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी घेतलेली मुलाखत मी पाहिली आणि त्यांची जीवनशैली, साधेपणा पाहून मी आश्चर्यचकित झालो. मग मी आंतरजालावरून म्हणजे इंटरनेटवरून आणखीन माहिती घेतली. तीच माहिती सार रूपानं तुमच्या पुढं ठेवतो. मित्र हो, दिलीप कुलकर्णी म्हणजे एक मनमोकळा माणूस. चेहऱ्यावर हास्य, मुक्तपणानं वाढेल तशी वाढू दिलेली दाढी, अंगावर इस्त्री न केलेले परंतु स्वच्छ असे सुती कपडे, तेवढंच साधं, स्वच्छ आणि पारदर्शक असं हे व्यक्तिमत्व. आधी ते पुण्यात टेल्कोमध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत होते, पण लवकरच त्यांच्या लक्षात आलं की आपण ही नोकरी फार काळ करू शकत नाही, कारण आपण जीवन जगण्यासाठी जी तत्त्व मनाशी ठरवलेली आहेत ती यामुळं साध्य करता येणार नाहीत. सुखवस्तू आणि आरामदायी जीवनशैली प्रदान करणाऱ्या नोकरीमुळे येणारा सुखवस्तूपणा त्यांनी येऊ दिला नाही. किंबहुना तसं जगणं त्यांना मान्यच नव्हतं. म्हणून त्यांनी उत्तम पगार आणि प्रतिष्ठा देणारी ही नोकरी सोडली आणि कन्याकुमारीच्या स्वामी विवेकानंद केंद्राशी स्वतःला जोडून घेतलं. काही वर्ष त्यांनी हे काम केलं. त्याबरोबरच ग्राहक चळवळ, ग्रामायण यासाठी काम करायला सुरुवात केली. काही काळ विवेक विचार या नियतकालिकाचं संपादन त्यांनी केलं. याच काळात त्यांची पौर्णिमाताईंची ओळख झाली. पौर्णिमाताई या आयुर्वेदाच्या पदवीधर. दोघांचेही विचार आयुर्वेदाला आणि पर्यावरणाला पूरक असे होते.
दोघांचे सूर जुळले आणि दोघांनी लग्न करून एकत्रितपणे आपल्या ध्येयासाठी कार्य करायचं ठरवलं. पौर्णिमाताईंच्या संसाराच्या कल्पना चारचौघींपेक्षा वेगळ्या होत्या. गाडी, बंगला, साड्या, दागिने या गोष्टीत त्यांचं मन रमणं शक्यच नव्हतं. कमीत कमी गरजा ठेवणं, उपभोगाच्या वस्तूंवर नियंत्रण आणणं, ऊर्जेचा नैसर्गिक साधनसंपत्तीचा कमीत कमी वापर करणं ही तत्त्व त्यांनी मनाशी ठरवली होती. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये दिलीपदादा आणि पौर्णिमाताई आपल्या मुलासह कोकणातल्या पंचनदी या गावी राहायला आले. त्या ठिकाणी त्यांच्या काही मित्रांनी एक प्रकल्प सुरू केला होता. दिलीपजींनी चार वर्षे त्या प्रकल्पाचं काम पाहिलं, पण पुढं काही कारणांमुळे तो प्रकल्प बंद पडला. त्यानंतर या दोघांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात असलेल्या कुडावळे या गावी जाण्याचा निर्णय घेतला. तिथं त्यांनी दहा गुंठे जमीन भाडेकरारानं घेतली. दिलीपदादा, पौर्णिमाताई यांचा संसार या ठिकाणी सुरू झाला. दिलीपदादा आणि पौर्णिमाताई हे दोघंही खरे समाजशिक्षक. त्यांचं वाचन, चिंतन सतत सुरूच होतं. त्यातून त्यांच्या पर्यावरणविषयक जाणीवा अधिकाधिक समृद्ध होत होत्या. त्यातून जे विचारमंथन झालं त्यावरून दिलीपदादा आणि पौर्णिमाताई या निर्णयाला आले की लोकांना केवळ सल्ला देण्यापेक्षा आपण स्वतःच अशी पर्यावरणपूरक जीवनशैली जगण्याचा प्रयत्न करूया. स्वतः पौर्णिमाताई आयुर्वेदाच्या पदवीधर असल्यामुळं आयुर्वेदिक औषधं, जीवनशैली त्यांना उत्तम प्रकारे परिचित होती. पण त्यांच्या असं लक्षात आलं की लोकांना केवळ औषधं सांगण्यापेक्षा त्यांची जीवनशैली जर आयुर्वेदाच्या तत्वांशी मिळतीजुळती असेल तर त्याचा जास्त चांगला उपयोग होईल. त्यांना हेही लक्षात आलं की पर्यावरणस्नेही जीवनशैली आणि आयुर्वेदाची तत्त्व यात कुठेही विसंवाद नाही, ते परस्पर पूरक आहेत. त्यामुळं आधी तसं वागून दाखवायचं आणि मग लोकांना काही सांगायचं असं दोघांनी ठरवलं. कुडावळे या ठिकाणी दिलीपजींनी त्यांना हवं तसं घर बांधलं. त्यांना पर्यावरणपूरक असं मातीचंच घर हवं होतं, तसं त्यांनी बांधून घेतलं. जमिनीचा तळही मातीचाच. ही जमीन शेणानं सारवायची, थोडी शेती करायची, थोडं बागकाम करायचं, असा त्यांचा दिनक्रम सुरू झाला. छोट्याशा कौलारू घरात शांत, सुखी आणि समाधानी जीवन जगण्याचा आनंद ते घेतात. पण केवळ शेती आणि बागकाम यातच त्यांना अडकून पडायचं नव्हतं. आधी केले मग सांगितले या उक्तीचा प्रत्यय या दोघांनी लोकांना आणून दिला. त्यांनी प्रबोधनात्मक लेखनाला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्याकडे विचित्र नजरेनं पाहणाऱ्या लोकांच्या नजरा आता कौतुकात बदलायला सुरुवात झाली. त्यांना व्याख्यानांची निमंत्रणं यायला लागली. त्यातूनही त्यांना जनजागृतीचा एक मार्गच सापडला. हे सगळं सुरू असताना त्यांनी गतिमान संतुलन हे मासिक सुरू केलं.
त्याशिवाय हसरे पर्यावरण, दैनंदिन पर्यावरण, निसर्गायन, विकसित भारत, बदलूया जीवनशैली, अणुविवेक, सम्यक विकास, बसुचरित्र, अहेड टू नेचर, वेगळ्या विकासाचे वाटाडे इत्यादी पुस्तकं त्यांनी लिहिली. याच कालावधीत त्यांना निसर्गायन शिबिराची कल्पना सुचली. पर्यावरणविषयक गोष्टी जाणून घेण्याची ज्यांना उत्सुकता आहे, ज्यांना पर्यावरणासाठी काहीतरी करावंसं वाटतं, अशांसाठी त्यांनी निवासी आणि अनिवासी शिबिरं सुरू केली. दिलीपदादा आणि पौर्णिमाताई यांना असा प्रश्न जेव्हा विचारण्यात येतो की तुम्ही अशा प्रकारची जीवनशैली जगण्यासाठी मोठी किंमत मोजता आहात का, तेव्हा ते म्हणतात, किंमत तर शहरी लोकांना मोजावी लागते. ट्रॅफिक जॅम, प्रदूषण, निरनिराळे आजार या रूपानं शहरी लोक ही किंमत मोजतात. आजकाल आपण खूप उपभोगवादी झालेलो आहोत. उपभोगामुळं अधिकाधिक वस्तूंची हाव वाढत जाते. त्यामुळं उत्पादन वाढवावं लागतं. उत्पादन वाढलं म्हणजे विकास झाला असं आपण समजतो, पण हा विकास पर्यावरणाची म्हणजे बाह्य आणि आपली आंतरिक हानी करतो. अधिक उत्पादन यावं म्हणून रासायनिक खतं, कीटकनाशक आपण वापरतो. यामुळं जमिनीची आणि पर्यावरणाची हानी तर होतेच होते, पण अन्नधान्य, फळं, भाजीपाला, पाणी इत्यादीच्या माध्यमातून हे घातक पदार्थ आपल्या शरीरात जातात आणि त्यातून अनेक नवनवीन आजारांना आमंत्रण मिळतं. मग सगळ्यांनी त्यांच्यासारखं शहर सोडून खेड्यात राहायला जायचं का? याचं उत्तर त्यांच्या दृष्टीनं नाही असं आहे. आपण शहरात राहून सुद्धा पर्यावरण स्नेही जीवन जगण्याचा प्रयत्न करू शकतो. आपल्या गरजा आणि उपभोगवादी प्रवृत्ती आपल्याला कमी करता आली पाहिजे. प्लास्टिक, कागद इत्यादीसारख्या वस्तूंचा अनावश्यक वापर टाळला पाहिजे. पाणी जपून वापरलं पाहिजे. दिलीप दादा आणि पौर्णिमाताई आपल्याला चार आर सांगतात. पहिला आर म्हणजे ज्या गोष्टी पर्यावरणाच्या दृष्टीनं घातक आहेत, ज्यांचं लवकर विघटन होत नाही, अशा वस्तूंना रिफ्यूज करा, म्हणजेच नाही म्हणा. जर ते शक्य नसेल तर दुसरा आर म्हणजे रिड्यूस, म्हणजे त्या वस्तूचा कमीत कमी वापर करा. तिसरा आर म्हणजे रियूज, त्या वस्तूंचा पुनर्वापर करा. आणि चौथा आर म्हणजे रिसायकल, म्हणजे त्या वस्तूंचा वापर पुनर्निर्माणासाठी करा. उदाहरणार्थ कागदाची रद्दी रद्दीवाल्याकडेच द्या, जेणेकरून त्याच्यापासून नवीन कागद निर्मिती होईल, अधिक वृक्षतोड करावी लागणार नाही. दिलीप दादा आणि पौर्णिमाताई ज्याला आपण लाल डबा म्हणून हिणवतो त्या लाल बसनंच प्रवास करतात.
जवळ जायचं असेल तर शक्यतो पायीच जातात. त्यापेक्षा जास्त अंतर असेल तर सायकल वापरतात. लांबच्या अंतरासाठी लाल बसचा वापर करतात. ए सी तर नाहीच नाही, बसच्या प्रवासात काढलेलं तिकीटसुद्धा ते जपून ठेवतात. त्याच्या पाठकोऱ्या भागाचा त्यांना काहीतरी लिहिण्यासाठी उपयोग होतो. ते तिकीट नंतरसुद्धा ते फेकून देत नाहीत. तर काय करतात, तर रद्दीच्या कागदाची एक पिशवी त्यांनी केलेली आहे, त्यात ती तिकीटं ठेवतात. पुरेशी रद्दी साठल्यावर रद्दीवाल्याला देऊन टाकतात. त्यांना अमेय आणि सृजन अशी दोन मुलं आहेत. अमेय पुण्यात बी एस सी करतो, सृजन दापोलीच्या शाळेत शिकतो. दोघंही सायकल वापरतात किंवा आपल्या आईवडिलांप्रमाणे बसचा वापर करतात. आपल्या आईवडिलांची साधी जीवनशैली त्यांनीही अंगीकारलेली आहे. मित्र हो, ही दोन्ही मुलं इतर सर्वसामान्य मुलांबरोबर सरकारी मराठी माध्यमाच्या शाळेतच शिकली. समाजाच्या सर्व स्तरातल्या मुलांबरोबर त्यांना मुक्तपणानं शिकू दिलं, खेळू दिलं. समाजाच्या निसर्गाच्या सानिध्यात ती वाढतील याची काळजी दिलीपदादा आणि पौर्णिमाताईंनी घेतली. जीवन जगण्यासाठी तुम्हाला किती पैसे लागतात असं विचारल्यावर दिलीपदादा हसत हसत म्हणतात, आम्हाला महिना पाच हजार रुपये खूप होतात, त्यातूनही पैसे उरतात. शिवाय आता पुस्तकांची रॉयल्टी, व्याख्यानांचं मानधन वगैरे धरून दहा बारा हजार रुपये मिळतात. एवढ्या पैशाचं काय करायचं हा प्रश्नच पडतो. ते म्हणतात, अर्थार्जन करायचं ते केवळ उदरनिर्वाहासाठीच, अनावश्यक वस्तूंचा संग्रह करायचा नाही. तुम्ही आम्ही तर चपला, बूट, कपडे, फर्निचर इत्यादी वस्तूंचा किती अनावश्यक साठा करतो. निसर्गाच्या सानिध्यात जीवन जगायचं, बागकाम करायचं, त्यांना आनंद मिळतो. माणूस हा दिनचर प्राणी आहे, निशाचर नाही. त्यामुळं दिवसा काम करावं, रात्री जागत बसून विजेचा अपव्यय करू नये. दिवसाचा प्रकाश डोळ्यांसाठी चांगला असतो. रात्री काम केल्यामुळं संगणक आणि मोबाईल वापरामुळं डोळ्यांवर ताण पडतो. दिवसा उपलब्ध असलेल्या सूर्यप्रकाशाचा भरपूर वापर करून घ्यावा. कपडे वाळवण्यासाठी वॉशिंग मशीन न वापरता सूर्यप्रकाशात ते वाळवावेत. भांडी घासण्यासाठी राखेचा वापर करावा, म्हणजे तेच सांडपाणी बागेला वापरता येतं. शहरातले लोक पाण्याची अक्षरशः नासाडी करतात. कपडे, भांडी धुण्यासाठी नळ सुरूच ठेवतात. गाडी धुण्यासाठी मुबलक पाणी वापरतात. त्याच्याऐवजी बादलीत पाणी घेऊन गाडी ओल्या फडक्यानं पुसली तर कमी पाण्यातही स्वच्छ करता येते. आंघोळीसाठी साबण वापरण्याची आवश्यकता नाही. साबण वापरला नाही तर अर्धी बादली पाण्यात सुद्धा छान आंघोळ होते. शिवाय ते पाणी झाडांना वापरता येतं. दिलीपदादा आणि पौर्णिमाताई स्वयंपाकासाठी गॅसचा वापर करत नाहीत.
ते वाळलेल्या काटक्या किंवा तुटलेल्या फांद्यांचा वापर करून चुलीवर स्वयंपाक करतात. त्याशिवाय सोलर कुकर स्वयंपाकासाठी वापरतात. त्यांच्या घरात टी व्ही नाही, मिक्सर नाही, बातम्या कळण्यासाठी आणि करमणुकीसाठी एक रेडिओ फक्त आहे. ते ताक रवीनं घुसळतात. काही वाटायचं असलं तर पाट्या वरवंट्यावर वाटतात. असं करण्यासाठी कष्ट जरूर पडतात, वेळ लागतो, पण त्यातून त्यांना एक वेगळा आनंद मिळतो. शिवाय शारीरिक व्यायाम होतो. महिन्याकाठी जेमतेम एक ते दोन युनिट वीज ते वापरतात फक्त, आणि त्याचं सत्तर पंच्याहत्तर रुपये बिल येतं तेवढंच. पण ते गमतीने काय म्हणतात माहिती आहे का? ते म्हणतात, आम्ही टाटा अंबानींपेक्षा महागडी वीज वापरतो, एका युनिटला सत्तर रुपये. मित्र हो, जीवन जगण्याची काही सूत्र त्यांनी ठरवली आहेत. त्याप्रमाणे आधी ते वागतात आणि मगच लोकांना सांगतात. सूर्योदयापूर्वी उठावंच, अनाशापोटी काही व्यायाम किंवा योगासनं करावीत. ट्रेडमिलवर व्यायाम करणं त्यांना मंजूर नाही, कारण त्यासाठी विनाकारण विजेची नासाडी होते. त्यापेक्षा फिरायला जाणं हा सर्वोत्तम व्यायाम आहे. त्यामुळं निसर्गाचं सान्निध्यही लाभतं. दिवसातून एखादा तास तरी थोडा घाम येईपर्यंत काही शारीरिक कष्टाचं काम करावं, त्यामुळं आरोग्य चांगलं राहतं. झाडं, माती, पालापाचोळा म्हणजे घाण नाही. जे बायोडिग्रेडेबल आहे त्यामुळं रोग होत नाहीत. माती, पालापाचोळा यांना रोज एकदा तरी हात लागलाच पाहिजे. घरात नैसर्गिक खेळती हवा आणि पुरेसा उजेड असावा. पंख्याची गरज भासू नये आणि गरज लागलीच तर अगदी कमीत कमी वापर करावा. एसीचा वापर तर नकोच नको. माठातलं पाणी प्यावं. फ्रीजचा वापर टाळावा. ताजं अन्न, फळं आणि भाजीपाला खावा. शक्यतो घरीच जेवावं, बाहेरचं खाऊ नये. प्रवासात जाताना सुद्धा दिलीपदादा आणि पौर्णिमाताई स्टीलचे ग्लास आपल्याबरोबर नेतात. त्यातच ते चहावाल्याकडून चहा घेतात. चहासाठी कागदी किंवा प्लास्टिकचे मग वापरून पर्यावरणाची हानी करणं त्यांना मान्य नाही. दुपारी सूर्य डोक्यावर आला की जेवावं आणि संध्याकाळी अंधार पडण्याआधी जेवून घ्यावं. रात्र ही विश्रांतीसाठी आहे. दिसा माझी काहीतरी लिहावे या समर्थांच्या उक्तीचं ते पालन करतात. ते म्हणतात, गरज आणि हाव यात आपल्याला फरक करता आला पाहिजे. निसर्ग आपल्या गरजा भागवू शकतो, पण आपले हाव मात्र तो पुरी करू शकत नाही. आपल्या उत्पादन वाढीच्या आणि हाव आणि लालसा यामुळं आपण निसर्गाला ओरबाडतो आहोत. पुढच्या पिढ्यांसाठी आपण काही ठेवणार आहोत की नाही?
मित्र हो, त्यांचं एकंदरीत वागणं आपल्यासारख्या शहरी जीवनमान अंगवळणी पडलेल्या लोकांना विचित्र वाटेल. उपभोगासाठी विविध वस्तूंचा संचय करणाऱ्या आणि त्यासाठी भरमसाठ पैसा खर्च करणाऱ्या आपल्यासारख्यांना त्यांची जीवनशैली पचनी पडणार नाही. पण पण हे लक्षात घ्यायलाच हवं की हे दोघं उच्च शिक्षित आहेत. केवळ मी पर्यावरण स्नेही वागून असा कितीसा फरक पडणार आहे असा विचार त्यांनी केला नाही. त्यांनी सुरुवात स्वतःपासून केली. गांधीजींचे फोटो लावून व्यासपीठावर त्यांच्यावर बोलणाऱ्या आपल्यासारख्या लोकांपेक्षा गांधीजींच्या तत्वांचं खरं अनुकरण या दोघांनी केलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. या दोघांची अध्यात्माची बैठकही पक्की आहे, विचारांची बैठक पक्की आहे. एकदा ठरवलं की ते निर्धारानं करतात. अहो, गेली पंचवीस वर्ष ते ही जीवनशैली जगतायत. अनेक मंडळी आवर्जून त्यांचं घर, त्यांची जीवनशैली पाहायला जातात. अशा व्यक्तींचंही ते स्वागत करतात. त्यांचं स्वप्नामधील गावा हे पुस्तक त्यांना असं जीवन जगताना आलेले अनुभव आपल्याला सांगतं. थेंबाने जर भरते घागर, थेंबाने जर भरते घागर, का उधळावा उगीच सागर, हे त्यांचं तत्त्वज्ञान आपणही एकदा जरूर विचार करावा असं आहे. पर्यावरणाचे सदिच्छा दूत दिलीप आणि डॉक्टर पौर्णिमा कुलकर्णी या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक विश्वास देशपांडे, चाळीसगाव. लेखन दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस. प्रतिक्रियेसाठी त्यांचा mobile number nine four zero three seven four double nine three two. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.